阿里，阿 जय <Gãra> फेवरा <se bola. G bugs> महापुरुषांनी मराठा बहुजन समाज अतिशय आनंद एकमेकाच्या सुख दुःखात या गोविंदा जंगल सुरक्षा लागलेला आहे या गोविंदाने मानवणार

कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे या सौ गोष्टीसाठी जवळ यात्रेसाठी शिवदान पेटीमध्ये शिवदान टाकून एका ऐतिहासिक संस्थेचा न्यायाचा हुंदुत्वाचा संविधानाचा झगत आपल्या गावामध्ये आले

ज्येष्ठ मार्गदर्शन मरा ही मराठा जोडो जिजाऊड यात्रा आपल्याकडे आलेली आहे महाराष्ट्राच्या कोपऱ्यात समता बंधुता एकोपा सर्व जाती धर्माच्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी ही जिजाऊ यात्रा समारोप होणार आहे महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र संत महंतांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही फुल्यांनी शाहूजींनी बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोपेशा सूत्रात हा अगळा पदर बारा बनवून गेला ही जिजाऊ रथयात्रा आपल्या शहरात आलेली आहे सर्वांनी शहरवासियांच्या वतीने या रथयात्रेच शिवस्वागत शिवस्वागतांना माझी विनंती आहे

शिवश्री सुधाकर जी गायकवाड सर व शिवश्री सुभाजी ढगे सर आणि सर्व प्रमुख मंडळींना दीप प्रज्वलन करण्यासाठी व जिजाऊ मासारा प्रति

बानाजी मोभाजी ब्रिगेड अध्यक्ष यांनी विचारपीठावर स्थानांतर व्हायचं विचार। श्रीमती चित्राई गोळेगावकर मॅडम शिवश्री डॉक्टर गोविंदजी मुळे शिवश्री बालाजी मोहिते यांनी स्टेजवर यायचं आहे आपण कार्यक्रमाची सुरुवात शंखनाद करून करणार आहोत सरांना माझी विनंती आहे आपण शंकनाद करावा डे सर ங்கशरातील योग गर ah यांचे जलजीव या ठिकाणी जिजोवंदनाने कार्यक्रमाची सुरुवात करेल